नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. आज सव्वीस ऑगस्ट रोजीचा बाजार या ठिकाणी मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. आजचा बाजार हे पोळ्यानंतरचा पहिला बाजार आहे, बैल पोळ्यानंतर दोन हजार पंचवीसच्या. तर बघून घ्या मित्रांनो, पोळा झाल्यानंतर बाजारचे काय बा बा बाजारभाव चालले आहेत. दादा, हे कुठला आहे गोरा?
बेट सांगितलं.
बेट सांगित. दाताला आदत आहे, एक वर्षाचं वासरू आहे, अकरा महिने वयाचं वासरू आहे म्हणाले.
आदत.
बघून घ्या. शेतकऱ्याचे व्यापारी शेतकरी. काय किंमत ठेवली दादा?
चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगालेत. कामाला झोपलंय काय?
नाही.
कामाला अजून झोपलं नाही. नाही झोपतात काही काही जागे, झोपलं नाही, अंडेल आहे समजा. गरीब शांत आहे की मग
हो, गरीब.
बघून घ्या पाठीमागं. कमी रमी होतील की चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर. सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ आठ डबल झिरो आठ डबल झिरो दोनशे सोळा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ आठ डबल झिरो दोनशे सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. बर, माऱ्या बशा झोल्या घुऱ्या काही नाही.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, ते कोणाचं होय?
आपलं हो.
बर, ह्याचे काय सांगितलं?
याचे काय नाही, पस्तीस सांगायचे.
पस्तीसला
पस्तीस.
पस्तीस हजार म्हणाले कोणी, चाळीस हजार म्हणाले. नेमकं ठरवा.
पस्तीसच चांगले.
पस्तीस म्हणल्यावर मापक किंमत झाली.
हा, मापक किंमत.
हा, मापक किंमत झाली. गिरायकाला जमून देणार. पायाव्याला खुराला एकदम चांगला असलेला गोर आहे मित्रांनो. पस्तीस हजार रुपये सांगायला. मामा मार ना की कामाला झोपले का नाही? कोणतं गाव आहे?
दोन खेळच आहे.
सोनखेडच होय आपल्या. बा बघून घ्या. राम राम राम.
चाळीस सांगायचे आणि पस्तीसला सोडून टाकायचं, असं आमचं म्हणणं.
हो, आता पस्तीस सांगले, आता द्या जमून काय बी, आता तुमच्या मनावर आहे देणार याच्या.
बरोबर आहे.
सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस एकोणपन्नास अडुसष्ट अठ्ठावीस अठ्ठावीस.
नव्याण्णव बावीस एकोणपन्नास आठ अडुसष्ट अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
काय अडचण आहे, करून
पस्तीस म्हणून धरून बसायचं नाही.
एवढं कमी जास्त.
बर बर, चालते, ठीक आहे. बघून घ्या, लोहा तालुक्यातल्या शेवडीचे गोरे होत. मामा दाताला आदत, कामाला झोपलेत.
हो,
कशा कशाला लावले?
सोयाबीन मध्ये, कापसामध्ये.
कापसामध्ये, सोयाबीनमध्ये, गाडीला वगैरे लावले समजा. काय किंमत ठेवली याची? सत्तर हजार रुपये सांगाले. बा बर, काय माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही समजा, सगळी गॅरंटी. चालते. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर हा त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव एकोणसाठ एक्क्याण्णव चौतीस सदुसष्ट.
एक्क्याण्णव चौतीस सदुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार घेऊ मग.
हो
हा, किमतीत कमी रमी होतील.
हो, होईल पाचशे हजार.
हा हो, काय होतील ते होतील. गिरायकानं मागल्यावर बोलल्यावर होणं कमी करून देणार. हा, बघून घ्या चौकून गोरे.
लवकर आण, किती कमी करतात ते लवकर आण.
भया गोरे
टोकवाडी.
याला उठ दाताला
आदत.
बघून घ्या. काळ्या भांड्या कलर मध्ये देवणी गोरे हात मित्रांनो. आदत मध्ये कामाला झुपलेत का?
कपलेत.
कशा कशाला?
आवताला नांगराला.
आवताला नांगराला गाडीला लावले मारणार की?
गाडी आणाय. मारणार.
बघून घ्या, समान उंची आणि सारखं रंगरूप असलेले गोरे हात मित्रांनो. एकशे का काय किंमत सांगितली?
ऐंशी.
अरे जरा जोरात बोल की जेवण माणसाने, म्हाताऱ्या माणसाच्या पलीकडे झालं काम तू.
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये उभं राहायचं.
हां.
पप्पा कुठे गेले? पप्पा दुसरे घ्यायला गेले असतील आता.
नाही, चहा प्यायला.
शाप्या गेलेत काय? बरं बरं. ऐंशी हजार रुपये सांगायला जमून देता की किमतीला गिऱ्हाईक आल्यावर? हा सांग मोबाईल नंबर.
नव्याण्णव तेवीस एकोणचाळीस अडतीस बावन्न.
नव्याण्णव तेवीस एकोणचाळीस अडतीस बावन्न. कोणतं गाव म्हणलं? टोकवाडी. बघून घ्या मित्रांनो, समान रंगरूप आणि उंची असलेले गोरे हात टोकवाडीचे. काय देऊनात की रे कोणी बाया माणसांचा पाणी करा, काय करणार? मान हल नको, आवाज आहे काढ की जरासा. बघून घ्या पाठीमागून. पप्पाला म्हणा चॅनलला टाकले तर गिऱ्हाईक आल्यावर जमून द्या म्हणलं म्हणा मामानं. हा नंबर त्या राहते पप्पा पशी. हा मामा तुमच्या होत चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर जमून देताल की? सांगितली ऐंशी हजार रुपये किंमत, देणार जमून? हा बरं बरं. कशा कशाला लावले कामाला?
नांगराला लावलंय, वकराला लावलंय.
नांगर म्हणजे ते बळीराजा छोटा नांगर. बरं बरं. वकराला कापसात कोळपाय फिरपाय लावले समजा. चालते ठीक आहे. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? काही नाही. बरं बरं ठीक आहे. शेतकऱ्याचेच घे. बरं.
व्हिडिओ मध्ये जायचं नको तिकडे.
कुठ कुठली होय जोडी? हे धावाले की अंगावर
काय जराच कर नवीन माणसाला करते.
करते नवीन माणसाला. आता गिराईक घेणार नवीनच राहते की मग रुपावर देणार.
नाही रुपयावर देऊ हा
सवय झाल्यावर काय करणार? काय किंमत ठेवली?
दोन एकावन्न.
दोन लाख एक्कावन्न हजार. बर, मार्केट अजून ढिलं पडलंच नाही.
दिलं पडलं नाही.
हां बर बर बर.
गोळा झाला तरी खात्रीची हात नाही रुपयावर द्यायची.
दाताला दोन दात मध्ये हात कामाला उभं राहून चालतात.
राताला दोन दोन उभं राहून दिवसभर गाव दापशेड.
गाव दापशेडचे होत. दोन लाख एक्कावन्न हजार सांगायले. बघून घ्या मित्रांनो, इळभर उभं राहून चालण्याची गॅरंटी देऊत म्हणाले. चौदा झाल्यास एक रुपया देऊन कामाची खात्री पटल्यावर पैसे घेण्याचे त्याचे.
होय, कामाची खात्री पटल्यावर पैसे घेणार त्याच्याकडून, एक रुपयावर देणार.
हा, पैसे हो.
सांगा मोबाईल नंबर.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार.
जमून देऊ, जमून जमून देऊ, काय अडचण नाही.
चालतं,
या गाड्या फोटो काढून.
ते दाताला कशात आता घ्यायची काय ठेवली किंमत?
नंतर आजात यायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगाले तर. कामाला वखराला लावले, मारनात गिरनात की
वकराला नाही, जुल्या गुल्या आपली सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. किमतीत कमी रमी होतील की? मामाला लय हाऊस दिसाली मीडिया त्याची. आजी कुठल्या?
सावरगावचे.
नसरत सावर का? बर, ह्या बैल सांगाल्या बैल आज मग बसा आल्या इथं कोरडं मस्त वगैरे. सांगा मोबाईल नंबर.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी. जोड लागलाय का? एक एक फोडून देणार की?
हा, फोडून बी देणार.
फोडून बी देणार समजा कोणाला घ्यायचं असेल तर. हा, बघून घ्या पाठीमागून गोरे. कामाला जोऱ्यात हात की? बर बर. कोणतं गाव?
सावरगाव.
सावरगाव नसरत.
नसरत.
दाताला आदत.
आदत.
काय किंमत ठेवली?
डी.
दीड लाख रुपये सांगायला. कामाला
आम्हाला अवताल लावून घ्यायचं.
अवताला कोणी यायला वा?
कोण्या कामाला लावा, गाडीला लावा, अवताल लावा.
बर बर.
युट्यूब वाले आहेत काय?
हां हां, चॅनल आले टेळकी का?
टिळकी का?
तुम्ही कुठले? हो, धावनात की अंगावर बाया माणसांचा पण करायची गॅरंटी. बरं, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
मोबाईल नंबर आपला
काढा काढा, बघून घ्या पाठीमागून.
मी बघत असतो युट्यूब हमेशा.
बरं बरं. उंची आणि रंगरूपाला सारखे असलेले जनावर आहेत मित्रांनो आदतमध्ये. किंमत दीड लाख रुपये सांगायले, कामाची सगळी खात्री आहे म्हणाले.
हे काय चालू आहे?
घ्या शहाण्णव सदोतीस साठ ब्याऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी.
शहाण्णव सदतीस साठ ब्याऐंशी एकोण एकोणऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देता की मग कसे होतील काही सांगायचे का?
हम्म, जमेल जमेल.
फायनल कमी रमी करून देणार, जास्त करू नका, कमी करा.
रेट
हां, बर बर, चालते, ठीक आहे.
बसल्यावर कमी जास्त होईल की ते.
सैनिक कुठले आहात तुम्ही?
केवढ्याला मागालेत? एक दहाला मागालेत का? दाताला आले सहा सात
बर, दाताला आले दोन धोरामध्ये असलेले बैल हात. काय किंमत ठेवली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. कामाची पक्की गॅरंटी, उभं राहून चालणार दिवसभर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या
नाही मारायला नाही, झुल्या नाही, बसण्या नाही, काहीच नाही.
काहीच नाही, सगळी गॅरंटी. शेतकऱ्याचे बैल. बरं बरं, बघून घ्या. एक तांबडा गवळा आहे, एक तांबडा आहे, पिवळा गवळा आहे काय? जरा लहान मोठे आहेत मामा, चार फुट फरक आहे. हां,
मनेरी मोडते कोणत्या बोलते ते?
हा तांबडा म्हणेल म्हणा, काही म्हणा त्याला.
मनेरी मनेरी.
हा सांग मोबाईल नंबर बाय.
पंच्याण्णव अठरा अठ्याहत्तर त्रेपन्न चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव अठरा अठ्याहत्तर त्रेपन्न चौऱ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा देणार ना.
बरं चालेल. उभं राहून चालतात कामाला.
उभा राहून हा ना जिळभर.
बरं बरं. ते घागर धरा. बर, कामाला झोपलेत. दाताला अवधत हात कामाला झोपलेत. काय किंमत ठेवली? पंच्याहत्तर हजार सांगाले. तर कशा कशाला लावले कामाला?
वकर नांगर
गाडी वकर कशाला? बर. धावनात बाया माणसा चारा पाण्याला.
बायच करते आपल्याला.
बर, काही जमून देणार किमतीला की देणार जमून?
हा,
सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बारा सदुसष्ट चौदा.
सदुसष्ट चौदा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. मग फुलायवाडीचं काय किंमत ठेवली? एक लाख तीस हजार रुपये. गोरा आहे मित्रांनो. दाताला आदत, कामाला झुपले, कशालाही लावून घ्या, बघून घ्या. आज बाजारात अवदतमधला टॉप क्वालिटीचा गोरा आहे सिंगल. मामाला जोड नाही,
नाही जोड आहे पण पारी
बारीक आहे हलका. मामा मारना गिरना धावना की कोणी धरा. सांगा मोबाईल नंबर. नव्याण्णव
नव्वद अकरा पंच्याहत्तर एक्क्याण्णव बावीस.
नव्वद अकरा नव्वद अकरा पंच्याहत्तर एक्क्याण्णव बावीस. वडाभर पुढे तिकडे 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 बघून घ्या. पाया घ्यायला चलण्यामध्ये ते
काय तुझा काही अं, काढायचं आठ बायाला येळ लागणार की त्या वावराला बावीस सरी आहेत फिरवण्यासहित.
लोहा बाजारमधलं विशेष आकर्षण आहे अवधतमधलं आज मित्रांनो, बघून घ्या.
बावीस सरी आहेत बावीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की? हा होतील कमी रमी. चालेल. बरं
वडारवाडी.
राम राम हो.
वडारवाडी. राम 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 राम. काय किंमत ठेवली?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये सांगा. दाताला आदत, कामाला
फुल गॅरंटी, कामाला लावले.
कामाला लावलेलं आहे. मारणार बिरणार नव्हती. बसाले बघा ते, बसाले बसाले गोरं. हा ना इकडे दाताला आलं नाही समजा. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
अठ्ठ्याऐंशी तीस
राजी घेऊ तुम्हाला. अठ्ठ्याऐंशी तीस
चोवीस बत्तीस चोवीस बत्तीस
चोवीस बत्तीस छप्पन.
छप्पन.
झालं, जमून देणार किमतीला कमी रमी करून. बर बर.
मामा गोर फुक्कडगावचं आहे, बघून या. दाताला चार दात आहे. काय किंमत ठेवली? पंचेचाळीस हजार रुपये सांगायले, बघून घ्या. चार दात मध्ये आहे. कामाला पक हा, कशालाही लावा. बर, मारा बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टा ते सगळी गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी एकवीस एकोणीस.
सत्तर सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी एकवीस एकोणीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार. हा बर बर, बघून घ्या. हरण्या पिवळ्या कलरमध्ये गोर आहे मित्र, गरीब आहे म्हणा. बर, काय अडचण नाही. बाया माणसांना चारा पाणी केलं तरी चालते. बर बर, नाही काय उग चॅनलला टाकायला आपण. पारव्याचे होत एक एक का सोडून दाखवायला हो. बघून घ्या पारव्याचे पहिला आता. हो त्याला आणा की इकडे चॅनलला गेल्या.
पण नाही, बिमार लई झाली, लय बिमार झाली, लय झाली बिमार.
कशा दाताला? चार दात आहे, त्याच्याजवळ घ्या. काय किंमत सांगितली मग? हा, एक लाख पस्तीस हजार. पारव्याचे हात म्हणल्या. चार दात मध्ये एक लाख पस्तीस हजार रुपये सांगायले. जांभळ्या बांड्या कलर मध्ये हात. सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्त्याण्णव झिरो पाच
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की? हा, कामाला पुऱ्या गॅरंटी. हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री राहणार. चालते. समान उंची रंगरूपामध्ये असलेलं चार दात मध्ये गोरे हात बघून घ्या मित्रांनो. त्यातला प्रॉपरचा जोड होय. दाताला दोन दात. काय किंमत ठेवली? एक लाख साठ हजार रुपये मापक किंमत सांगायला. बघून घ्या, दोन दात मध्ये मोठ्या मापामध्ये गोरे हात मित्रांनो. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील. समान उंची समान रंगरूप असलेले गोरे हात तांबड्या पिवळ्या कलर मध्ये. मामा लई पाणी लागायला तुम्हाला. <laughs> कामाला पक्के उभं राहून चालतात. बर, सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा मग. लई मापक किंमत सांगितली आता.
किती व्हायची?
एक साठ म्हणाले बघा. मला मोबाईल नंबर सांगा की. सोडा तुम्ही, सोडायचे सोडा हो तुम्ही. काय करणार, सोडा सोडा.
काहीच करणार, सोडा. आम्हाला सोडून देऊ.
साडू भाऊ दोघं भेटून मिळून इकायला होय जो जोडी. हा, सांगा सांगा, नंबर सांगा मामा. याचा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास नव्वद पासष्ट. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हा, जमून देतो.
हा.